नमस्कार मित्रांनो, परत आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपण सर्वजण जे आतुरतेने वाट बघत आहात तो शासन निर्णय आज निर्गमित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, सहा मार्च दोन हजार एकोणीसला हा ग्रामविकास विभागाचा शासन निर्णय आज निर्गमित करण्यात आलेला आहे. याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला कोणतीही कसर करू नका आणि अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर कशा प्रकारचा आहे शासन निर्णय जाणून घेऊया. TOTAL SUPPORT या नावासमोरील सबस्क्राईबवर क्लिक करा आणि त्यानंतर समोर एक बेल दिसेल, त्यावर सुद्धा क्लिक करा, जेणेकरून या चॅनलवरचे सर्व नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर बघायला मिळतील. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून सविस्तर शासन निर्णय तुम्हाला कळेल. बघा, महाराष्ट्र शासनाचा हा ग्रामविकास विभागाचा शासन निर्णय आज सहा मार्च दोन हजार एकोणीसला निर्गमित करण्यात आलेला आहे. तर कशा प्रकारचे आहे प्रस्तावना आपण जाणून घेऊया. सातव्या केंद्रीय वेतन आयोगाच्या शिफारशींवरील केंद्र शासनाचे निर्णय विचारात घेऊन राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीत सुधारणा करण्याकरता श्री के पी बक्षी, सेवानिवृत्त अप्पर मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली राज्य वेतन सुधारणा समिती दोन हजार सतराची स्थापना करण्यात आली होती. सदर समितीच्या शिफारसी शासनाने काही फेरफारासह स्वीकृत करण्याचा निर्णय संदर्भ क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये घेतला आहे. त्या अनुषंगाने इतर राज्य शासकीय कर्मचाऱ्यांबरोबर जिल्हा परिषदांमधील वर्ग तीन व वर्ग चार च्या कर्मचाऱ्यांना दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळापासून सुधारित वेतन संरचना लागू करण्याबाबत महाराष्ट्र नागरी सेवा सुधारित वेतन नियम दोन हजार एकोणीसच्या संदर्भ क्रमांक तीन अन्वये अधिसूचित केले आहेत. तसेच संदर्भ क्रमांक चारच्या परिपत्रकानुसार प्रारंभिक वेतन निश्चितीबाबत व थकबाकी अदा करण्यासंदर्भात सविस्तर कार्यपद्धती विहित करण्यात आलेली आहे. या आधारे राज्यातील या विभागाच्या अखत्यारीत येणाऱ्या जिल्हा परिषदांमधील वर्ग तीन व वर्ग चारच्या कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन संरचना लागू करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर शासन निर्णय कशा प्रकारे आहे बघा. महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समित्या अधिनियम एकोणीसशे एकसष्ट मधील कलम दोनशे अठ्ठेचाळीसच्या परंतुकानुसार अनुदेय असलेल्या अधिकारांनुसार तसेच उपलब्ध अन्य अधिकारांचा वापर करून शासन असे आदेश देत आहे की संदर्भ क्रमांक दोन अन्वये अधिसूचित केलेले महाराष्ट्र नागरी सेवा सुधारित वेतन नियम दोन हजार एकोणीस मधील वेतन निश्चितीचे नियम व संदर्भ क्रमांक तीन अन्वये अधिसूचित केलेल्या महाराष्ट्र नागरी सेवा सुधारित वेतन नियम दोन हजार एकोणीस मधील सुधारित वेतन संरचना व वेतन निश्चितीचे नियम तसेच संदर्भ क्रमांक चार अन्वये वेतन निश्चिती व थकबाकी अदा करण्यासंदर्भात निर्गमित करण्यात आलेल्या सूचना सोबतच्या जोडपत्रातील जिल्हा परिषदांमधील कर्मचाऱ्यांना योग्य त्या फेरफारासह लागू करण्यात येत आहेत. दुसऱ्या क्रमांकाचा मुद्दा बघा. सुधारित वेतन संरचनेत वेतन निश्चिती करण्यासाठी आवश्यक तो विकल्प हे आदेश निर्गमित झाल्याच्या दोन महिन्याच्या आत देण्यात यावा. एकदा दिलेला विकल्प हा अंतिम राहील. त्यानंतर तिसरा मुद्दा बघा. आदेशान्वये लागू करण्यात आलेल्या सुधारित वेतन संरचनेमुळे होणारा अतिरिक्त खर्च हा जिल्हा परिषद सेवेतील वर्ग तीन व वर्ग चारच्या कर्मचाऱ्यांचे वेतन व भत्ते लेखाशीर्षाखाली खर्ची घालण्यात येतो, त्याच लेखाशीर्षाखाली खर्ची घालण्यात यावा व ते मंजूर अनुदानातून भागवण्यात यावा.
चौथा मुद्दा बघा, सदरचा शासन निर्णय वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक एकोणऐंशी व दोन हजार एकोणीस सेवा नऊ दिनांक सहा नऊ दोन हजार एकोणीस अन्वये दिलेल्या सहमतीने निर्गमित करण्यात येत आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचा हा शासन निर्णय आज सहा मार्च दोन हजार एकोणीसला निर्गमित करण्यात आलेला आहे. जिल्हा परिषद सेवेतील वर्ग तीन व वर्ग चारच्या कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन संरचना लागू करण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. अशा प्रकारे आपण या शासन निर्णयाविषयी माहिती बघितली. तर मित्रांनो, आपणास जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या सर्व मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि अशा प्रकारचे नवनवीन शासन निर्णय बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.